अंशकालीन परिचारिकांना किमान वेतन द्यावं आणि जिल्हा परिषदेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सामावून घ्यावं अशी मागणी अंशकालीन परिचारिकांनी केली आहे. या मागणीसाठी लवकरच आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानावर मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
राज्याची आरोग्य यंत्रणा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सक्षम करण्यात अंशकालीन परिचारिकांचा मोठा वाटा आहे. या आरोग्य सेविकांना केवळ 3000 रुपये मानधन मिळतं. संपूर्ण राज्यात 12,000 अंशकालीन परिचारिका गेली अनेक वर्ष अत्यल्प मानधनावर काम करत आहेत. जिल्ह्यातील अंशकालीन परिचारिकांचा मेळावा भारतीय कम्युनिस्ट कार्यालयात ॲडव्होकेट बाळासाहेब पोवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि कॉम्रेड रघुनाथ कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. अंशकालीन परिचारिकांनी विविध मागण्या केल्या. मानधन वाढ, किमान वेतन, अनुकंपा तत्वावर वारसांना नोकरी, जिल्हा परिषदेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून नियुक्ती यासह अन्य मागण्यांचे ठराव करण्यात आले. आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी या मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, अन्यथा त्यांच्या निवासस्थानावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा कॉम्रेड रघुनाथ कांबळे यांनी दिलाय. मेळाव्याला जिल्ह्यातील 400 पेक्षा अधिक अंशकालीन परिचारिका उपस्थित होत्या.